आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन. आज शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये नव्यानेच नियुक्ती झालेले आणि प्रथमच आलेले परब साहेब, ज्योतिताई ठाकरे, सर्व माझे शिवसेनेचे व्यासपीठावरील सहकारी आणि समोर बसलेले शिवसैनिक बांधवांनो आणि भगिनी, मी काही जास्त वेळ घेणार नाही, फक्त थोडक्यात एवढंच सांगणार आहे की एवढ्या भावना तुम्ही अगोदरच्या लोकांच्या ऐकल्या असतील, आत्ता ऐकल्या, कुठल्याही परिस्थितीत शहापूर विधानसभेची ही जागा आपल्या शिवसेनेला आम्हाला मिळालीच पाहिजे, एवढीच आग्रहाची विनंती. इथे आपण दौलत दरोडाचा बरंच इतिहास आता काशीला तुमच्याकडे दागडा उघडा करून सगळं सांगितलं, त्याच्याबद्दल मी काय जास्त सांगणार नाही, कारण मी सांगायला त्याच्यात प्रमुख घटक जे होते त्याच्यातलाच मी प्रमुख होतो. आणि त्यावेळेला आदिवासी उमेदवार आपल्याला मिळत नव्हते, आदिवासी मंडळी फारशी आपल्या शिवसेनेत नव्हती आणि त्याच्यामुळे तो आदिवासी शोधणं गरजेचं होतं, कारण काँग्रेसवाल्यांनी अट घातली होती शिवसेना प्रमुखांकडे की ठाकूरच पाहिजे. आता त्याच्या अगोदर पण आम्ही ही जागा लढलोय 78ला 85ला. या चंद्रकांत जाधव इथे बसलेत, त्यांचे भाऊ उदल जाधव, दुसऱ्यांदा चंद्रकांत जाधव. त्या का लढलो आम्ही त्यावेळेला जागा? शिवसेनेची ताकद या विधानसभा मतदारसंघात नव्हती तरी आम्ही लढलो. पक्ष वाढला पाहिजे त्याच्यासाठी लढलो. आणि मग तिथे पहिल्यांदा आम्ही त्यावेळचे नेते माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी सर यांच्याकडे आम्ही सगळे गेलो. इथून म्हटलं ही जागा आम्हाला लढायची, आम्ही पडणार आहेत माहिती आहे, तरी आम्हाला लढायचे, कारण त्या निमित्ताने आम्ही शिवसेना ही चार अक्षरं डोंगर दरी दऱ्या खोऱ्यात आम्ही पोहोचवणार आहोत आणि म्हणून आम्हाला लढायचे. सरांनी काय आमचं म्हणणं फारसं मनावर घेतलेलं, ठीक आहे ठीक आहे, आग्रह केलं, तुम्हाला परवानगी बाळासाहेबांची मिळवून देतो, पण ते 5,000 मागताय ना ते आमदार निवडून आणा आणि मग माझ्याकडून घेऊन जा. आता सरांना आम्ही काय बोलणार, आम्ही तेथून निघालो आणि मातोश्रीवर गेलो. शिवसैनिकांच्या भावना अतिशय प्रेमाने जपणारे, जतन करणारे आणि बाहेरचा वर्षाव करणारे एकमेव फक्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे, दुसरं कोणी नाही.
भेटलो त्यांना आणि सांगितलं, साहेब असं असं झालंय, सरांकडे जाऊन आलो, आम्हाला ते नाही म्हणतात. म्हणजे सरांसमोर आमच्या ते उद्या साक्षी झाले, आम्हाला नाही म्हणतात, आम्हाला माहिती आहे आम्ही लढणार आहे, पडणार आहे, तरी आम्हाला पाहिजे. ऐकून घेतलं साहेबांनी आणि त्याने शांत बसा. महासाहेबांना हाक मारली, महासाहेबांनी आम्हाला चहा पाणी नाश्ता दिला आणि ते संपल्यानंतर ठीक आहे, तुमची इच्छा आहे ना लढायची, लढा, मी परवानगी देतो, 5000 पण देतो आणि मी प्रचारालाही येतो. हे होतं प्रेम. हे कशासाठी आत्ता समजा कोणाला आम्हाला व्हायचं आमदार, पण त्या निमित्ताने आम्ही दऱ्याखोऱ्यात पक्ष पोचवला, वाढवला आणि म्हणून आज दौलतला 4 वेळा निवडून आणला, आणखी कोणाकोणाला आणले, कोणाला खासदार केले, प्रकाश परांजपे असतील, अनेकांनी केले. ही ताकद निर्माण करण्यासाठी इथला शिवसैनिक रात्रंदिवस लढला, झगडला आणि म्हणून आता पुन्हा अवमान नको. हा शिवसेनेचा आणि शिवसैनिकांचा अवमान होतो. इथल्या भविष्यासाठी, इथल्या जनतेच्या भविष्यासाठी आता आम्हाला लढायचंच आहे. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत सांगितल्याप्रमाणे हे तिकीट मिळवण्यासाठी तुम्ही सगळी शक्ती शक्ती मंडळी पणाला लावा, आम्ही लावणार आहोत. आणि एकदा सांगून आलं ताई, उद्धवजीला सांगून आलं, हे पण होते म्हात्रे साहेब, त्यांना सांगितले ही जागा आता आम्हाला शिवसेनेला पाहिजे आणि नाही दिली तर बंडखोरी करू, हे उद्धवजींना पण सांगितलंय. नुसताच गमजा मारत नाही तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी नाही. आणि ह्या शिवसैनिकांची जी भावना आहे, आमची ती भावना आहे. पुन्हा एकदा तुम्ही आकांताने जीवाच्या आकांक्षा न करून त्याच्या खाली हे बळी उतरवा, आम्ही पण उतरवतो. पुन्हा ही जागा आम्हाला मिळवून द्या, आम्हाला आपला शिवसेनेचा आमदार आणायचा आहे, यासाठी मदत करा. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.